कागल तालुक्यातील बेलवळे खुर्द विद्या मंदिरला खासदार धनंजय महाडिक यांच्या निधीतून शालेय साहित्य उपलब्ध झालंय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे साहित्य वाटप करण्यात आलं. बेलवळे बुद्रुक गावच्या विकासासाठी खासदार महाडिक यांच्याकडे आणखी निधीची मागणी केल्याचं भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खासदार धनंजय महाडिक यांच्या फंडातून लर्निंग किट, वह्या यासह शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. या अंतर्गत कागल तालुक्यातील बेलवळे खुर्द शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य मंजूर झालंय. त्याचं वाटप समारंभपूर्वक करण्यात आलं. भाजपचे प्रताप पाटील, मुख्याध्यापक दत्तात्रय पाटील आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यशवंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत साहित्य वाटप करण्यात आलं. खासदार महाडिक यांनी बेलवळे बुद्रुक गावच्या विकासासाठी 40 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. तसंच आणखी 50 लाख रुपयांच्या निधीची मागणी खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे केल्याचं भाजपचे अमित पाटील यांनी सांगितलं. कार्यक्रमाला प्रकाश प्रभावळे, राजश्री पाटील, नंदा संगपाळ या शिक्षकांसह विजय पाटील, संदीप पाटील, भाजपाचे पदाधिकारी आणि पालक उपस्थित होते.